काय मग आवाज ऐकून आणि कचोरी पाहून कचोरी खाण्याची इच्छा झाली असेल तुमचीही. चला तर मग आपण कचोरी बनवायला सुरुवात करूया, तेही घरच्याच साहित्यातून आणि घरच्याच घरी. बाजारातून आपल्याला काही आणण्याची गरज नाही. आपल्याकडे जे घरी साहित्य आहे त्यातूनच आपल्याला एकदम हॉटेलसारखी कचोरी बनवायची आहे. चला तर मग कचोरी बनवायला आता आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून ते 10 मिनटं शिजवायला ठेवलेले आहे. डाळ शिजेपर्यंत आपण तर पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी मी ते एक वाटी मैदा घेतलेला आहे, चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा ओवा हातावर थोडासा क्रश करून त्यामध्ये घातलेला आहे. आणि आपण मोहनसाठी यामध्ये 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे आणि ते सर्व आपल्याला एकत्र व्यवस्थित करायचं आहे. जे आपण जे साजूक तूप घातलेलं आहे ते पिठाच्या कणाकणामध्ये व्यवस्थित मोहन लागलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ते थोडंसं हाताने मसळून घ्यायचं आहे. अशा प्रकारची आपली मूठ आली की आपण समजून जायचं आपलं पीठ रेडी आहे. त्यानंतर आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मऊसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून मऊसर, खूप घट्ट पीठ नाही मळायचं आहे आपल्याला, थोडंसं मऊसर मळायचं आहे. आणि या कचोरीची खास गोष्ट अशी आहे की आपल्याला ही महिनाभरसुद्धा आपण स्टोअर करून ठेवू शकतो. याला महिनाभरसुद्धा ती खराब होत नाही. एकदा केली तुम्ही की महिनाभर घरात काहीतरी चटपटीत खाण्यासाठी राहू शकतं. त्यानंतर हे पीठ असं मळलं का आपण याला थोडंसं असं आपटून आपटून घ्यायचं आहे, कारण याने हे पीठ एकदम लुसलुशीत होतं. त्यानंतर आपण पिठाला 10 मिनिट रेस्ट देऊया. तोपर्यंत आपण स्टफिंगची तयारी करूया. तर त्यासाठी मी इथे 2 चमचे धने घेतलेले आहेत आणि 1 चमचा बडीशोप घेतलेली आहे. ते आपण थोडीशी क्रश करायची आहे. तर मी इथे पोटॅटो मॅशरनी ती थोडीशी क्रश करत आहे. मिक्सरचं ग्राइंडर आपल्याला वापरायचं नाही आहे, कारण आपल्याला पावडर नाही करायची त्याची. थोडंसं क्रशनेस आला की आपलं झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. आपलं क्रश झालं की मग तोपर्यंत इकडं डाळसुद्धा आपली शिजलेली आहे. खूप अशी गाळ नाही करायची आपल्याला, डाळ खूप नाही शिजवायची, थोडीशी मऊसर शिजली की आपली डाळ रेडी आहे. ते मी एक चाळणीमध्ये घेतलेली आहे थंड करायला, कारण आपल्याला स्टफिंगमध्ये गरम गरम डाळ नाही टाकायची आहे, थोडीशी थंड करायची आहे. तर स्टफिंग बनवण्यासाठी मी इथे एक पॅन ठेवलेला आहे आणि एक मोठा चमचा भरून तेल घातलेलं आहे त्यामध्ये. त्यानंतर आपण इथे एक चमचा जिरा घालूया. जिरा छान तडतडला की आपण जे क्रश केलेलं आहे धने आणि बडीशोप ते सुद्धा घालायचं आहे त्यामध्ये. ते सुद्धा छान असं त्याला परतून घ्यायचं आहे.
ते परतूपर्यंत ते परतलं की मग आपण त्यामध्ये डाळ घालूया. आणि जर तुम्हाला ही कचोरी गरम गरम खायला आवडत असेल तर तुम्ही हे स्टफिंगसुद्धा 15 ते 20 दिवस स्टोअर करू शकता. कमीत कमी 15 ते 20 दिवस हे स्टफिंग एकदम व्यवस्थित राहतं, काहीच होत नाही ह्याला. तर अशा प्रकारे आपण डाळ घातलेली आहे आणि ती मिक्स केलेली आहे. डाळ छान मिक्स केली की आपण ते थोडीशी पोटॅटो मॅशरने थोडीशी क्रश करायची आहे, कारण ते जे आपलं धने बडीशोप आहे ते व्यवस्थित सगळ्या डाळीतला लागलं पाहिजे. आणि थोडंसं असं डाळ अशी क्रशनेस, खूप असा दाणा दाणा नाही पाहिजे आपल्याला कचोरीला, थोडीशी नॉर्मल क्रश करायची आहे. तर अशा पद्धतीने मी त्याला पोटॅटो मॅशरने क्रश केलेले आहे. आपण आता यामध्ये थोडेसे सुके मसाले घालूया. तर त्यामध्ये मी इथे अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि 1 चमचा लाल मिरची घातलेली आहे. लाल मिरची आपल्याला ही साधीच घ्यायची, कलरची नाही घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे 1 चमचा आमचूर पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा कस्तुरी मेथी घातलेली आहे. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसालासुद्धा घालू शकता. अशा पद्धतीने आपण ते सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि एकदम कोरडं होईपर्यंत त्याला एक 5 ते 7 मिनटं हलवून घ्यायचं आहे. म्हणजे जी आपली डाळ वगैरे आहे ती व्यवस्थित कोरडी झाली पाहिजे. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. अशा प्रकारचं आपलं स्टफिंग झालं की समजून जायचं आपलं स्टफिंग झालेलं आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये थंड करायला ठेवूया, कारण आपल्याला स्टफिंग हे गरम गरम नाही भरायचं आहे. थोडंसं नॉर्मल टेम्परेचरचं झालं, थंड झालं थोडंसं की मग आपल्याला भरायचं आहे. आणि पिठालासुद्धा 10 मिनटं रेस्ट देऊन झालेलं आहे. बघा तुम्ही किती मऊ लुसलुशीत असं आपलं कचोरीचं पीठ झालेलं आहे. जे आपण जी म्हणतो की कचोरी खस्ता कुरकुरीत, तर ह्या पिठामुळेच ती खस्ता आणि कुरकुरीत होते आणि स्टफिंगमुळं तिला एक टेस्ट येते. तर अशा प्रकारचे मी सगळे गोळे करून घेतलेले आहेत. चला तर मग आपण आता कचोरी बनवायला सुरुवात करूया. तर अशा प्रकारे मी हातावरच छोटीशी पोळी बनवून घेतलेली आहे. खूप पातळ नाही करायची, खूप जाड नाही ठेवायची, एकदम नॉर्मल आकार करायचा आहे. आणि त्यामध्ये मी 2 चमचे स्टफिंग भरलेलं आहे. स्टफिंग थोडंसं हलक्या हाताने दाबायचं आहे. त्यानंतर त्याला चारी बाजूने व्यवस्थित सील करायचं आहे. सील करायला थोडी विशेष काळजी घ्यायची आहे, कारण जर आपण व्यवस्थित सील नाही केलं तर ज्यावेळेस आपण ते तळायला टाकू त्यावेळेस ती कचोरी फुटली जाईल. त्यामुळे आपण चारी बाजूने व्यवस्थित सील करून घ्यायचं आहे त्याला अशा पद्धतीने. आणि नंतर थोडंसं हलक्या हाताने तिला दाबायचे आहे, जे की म्हणजे ती फुगेल.
आणि आतमध्ये कच्ची राहणार नाही. इकडं मी तेलसुद्धा तापायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये थोडासा पिठाचा तुकडा टाकून बघितला तर आपलं तेल ओकेजमध्ये आलेलं होतं व्यवस्थित. तर तेल आपल्याला खूप कडक नाही करायचं आहे, थोडंसं नॉर्मलच ठेवायचं आहे, असे बबल्स येईपर्यंत. आता मी यामध्ये 4 कचोऱ्या घातलेल्या आहे आणि एकदम मंद आचेवर आपल्याला तळायचं आहे. मंद आचेवर जर आपण तळलं तर व्यवस्थित ते आतमध्येपर्यंत तळलं जाईल. आणि टाकल्या टाकल्या लगेच कचोरीला हलवायचं नाही, आपल्याला थोडीशी होऊ द्यायची आहे. त्यानंतर चमच्याने तिला पलटवायचे आहे आणि पलटवली की आपल्याला छान असा गोल्डन कलर येऊ द्यायचा आहे. आपला जर गोल्डन कलर छान आला की समजून जायचं आपली कचोरी झालेली आहे. अशा पद्धतीने मी सर्व कचोऱ्या तळून घेणार आहे. तर इथे आपली कचोरी झालेली आहे. आता मी बाहेर काढते तिला. ही कचोरी तुम्ही नक्की बनवा, घरातल्यांना लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना ही कचोरी आवडणार आहे. आणि तुम्ही जर एकदा बनवली तर तुम्हाला परत परत बनवावी लागली, इतकी टेस्टी होते आणि तेही घरच्या घरी घरच्या सामानातून आणि एकदम स्वच्छ आपल्या हाताने ती बनवली जाते, त्यामुळं कुठले साईड इफेक्ट राहत नाही, काहीच राहत नाही. अशा पद्धतीने आपल्या कुरकुरीत खस्ता अशा कचोऱ्या बनलेल्या आहेत. तुम्हाला कशासोबत खायला आवडते नक्की मला कमेंट करा, चटणीसोबत की सॉससोबत. चला भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.